नमस्कार शेतकरी मित्रांनो, khandesh T V nine चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर मित्रांनो, आजची तारीख आहे सात जानेवारी, वार मंगळवार. तुम्हाला आपण धुळेचा शेतकरी म्हैस बाजार दाखवतोय. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेतकऱ्याच्या पण म्हशी दाखवणार आहोत आणि व्यापाऱ्यांच्या ज्या कमी किमतीच्या इथं म्हशी आलेल्या असतात मित्रांनो, त्या तुम्हाला आपण दाखवणार आहोत. साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार, नव्वद हजार अशा रेंजच्या. आणि ज्या दावणीच्या म्हशी मित्रांनो, त्यांचा पण आपण तुम्हाला स्पेशल व्हिडिओ दाखवणार आहोत, मीना मार्केट आणि जुना मार्केटचा. तर व्हिडिओ पूर्ण बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुमच्या म्हशीचा खरेदी विक्रीचा व्हिडिओ आपल्या चॅनलला टाकायचा असेल मित्रांनो तुम्हाला, तर माझा नंबर तुम्हाला दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही मला व्हिडिओ शेअर करू शकता. आणि जर तुम्हाला आपल्या गोट्याची मुलाखती घ्यायची असतील तर त्याच्यासाठी पण तुम्ही मला संपर्क वगैरे करू शकता. आता मागं मित्रांनो मला आपलं साक्रीकडचे शेतकरी होते, त्यांचा कॉल आला होता, पण आता नंबर मला सापडत नाही. जर ते व्हिडिओ पाहत असतील तर त्यांनी मला नक्की कॉल करावा, मला तिकडे यायचं आहे साक्रीला. तर व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला मग तुम्हाला आपण बाजार दाखवतो. तर मित्रांनो बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. तर बाजार बघा मित्रांनो तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. कोणाची आहे म्हशी? तुमची आहे का म्हशी? काय किंमत आहे म्हशीची?
एक ऐंशी.
एक लाख ऐंशी हजार रुपये का? कोण गावचे तुम्ही?
देवगाव.
देवगावचे का? करोडा देवगावचे आहे का? एक ऐंशी किंमत आहे. तर मित्रांनो या म्हशीची किंमत एक लाख ऐंशी हजार रुपये शेतकरी बाजारामध्ये आलेली आहे. हे बघा.
युट्यूबवर भाई काय चाललंय?
हा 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 भैया बरं आहे बरं का.
आपल्या जोडी आहे. मला पहिले नाही म्हणतो.
तर मित्रांनो बाजार बघा तुम्ही आता.
मी काय आला काम आला काम चांगला पळून
हां बोला ना. राम राम राम. तर मित्रांनो एक म्हैस आहे बघा आता समोर, हिची पण आपण तुम्हाला किंमत वगैरे सांगणार आहोत. मोठ्या पण म्हशी आलेल्या असतात मित्रांनो या बाजारामध्ये आणि छोट्या पण म्हशी असतात. हो भैया, किती किंमत आहे?
एक सत्तर
एक सत्तर का? तर मित्रांनो एक लाख सत्तर हजार रुपये या म्हशीची किंमत आहे.
प्युअर गिर आहे.
प्युअर गिर आहे का? कोण गावचे आपण? कुठले तुम्ही?
लोणा नाला.
लोंढा नाल्याचे का? तर मित्रांनो साक्री लोंढा नाल्याची ती. हे बघा,
या भाऊ इकडे ये. मालक कोण आहे?
किती दिवसात जनलेली?
हा ही दोन दिवस झाला.
कधी जनली ती? दोन दिवस झाले का?
हा
किती दूध देते?
ही एक टायमाला सात लिटर दूध, दोन टायमाला चौदा लिटर दूध.
एका टायमाला सात लिटर आहे का? बरं. दोघा टायमाचं चौदा लिटर. हे बघा मित्रांनो म्हैस बघा, मोठी म्हैस आहे.
म्हैस बी मोठी.
नंबर आहे का तुमच्याकडं?
हा सत्याऐंशी सहासष्ट सहासष्ट अडतीस चोवीस.
बोला बरं. बरं. तर मित्रांनो म्हशीची किंमत तुम्हाला सांगितलेली आहे. कोणी मागितलं का इथं?
हा मागताय व्यापारी एक पस्तीस एक चाळीस.
मागितलं का इथं? किती काय भावाने मागत? एक पस्तीस एक चाळीसची मागणी लागलेली आहे का? तर मित्रांनो चौदा लिटर दूध म्हशीला आहे. इकडं पण तुम्हाला आता काही शेतकऱ्यांच्या म्हशी दाखवतो आपण. आता हे लोंढा नालाकडचे मित्रांनो, कसं इथे भागड म्हशी घेतात आणि तोलावर आल्यावर विकतात मित्रांनो.
पड़ोसी के भी दांत खट्टे हो जाएंगे वो.
किती किंमत आहे हो म्हशीची? किंमत किती आहे?
साठ हजार.
साठ हजार का? कुठले आहे तुम्ही? कुठले आहे कुठले?
अक्कलपाडा.
अक्कलपाड्याचे आहे का? किती दूध आहे म्हशीला? दूध किती आहे?
साडेतीन लिटर.
एका टायमाला साडेतीन लिटर आहे, दोघा टायमाला सात लिटर आहे का? बरं. कोणी मागितलं का इथं बाजारमध्ये?
हा हा नाही ना अजून.
कोणी मागितली का बाजारमध्ये? नाही का? तर म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, शेतकरीची म्हैस आहे. नंबर आहे का तुमच्याकडं? मोबाईल नंबर आहे का नाही? आहे का?
हा शहात्तर वीस चोपन्न अकरा बासष्ट.
बोला बरं. व्यवहारात कमी जास्त होईल ना?
हा होईल.
तर मित्रांनो साठ हजार किंमत आहे म्हशीची. चालेल. इकडं पण तुम्हाला काही म्हशी आपण दाखवतो.
पासष्ट नाही म्हैस देतो आपण. मग एकच होता चिकाची जर का चिकाची मग
तर मित्रांनो बाजार बघा तुम्ही, आता तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो बाजाराचा. हे बघा मित्रांनो बाजार. तर मित्रांनो तुम्हाला आता बाजारातील एक एक म्हैस तुम्हाला बघायला भेटणार आहे. हो भैया, किती किंमत आहे म्हशीची?
सत्तर हजार.
सत्तर हजार रुपये का? तर मित्रांनो म्हशीची सत्तर हजार रुपये किंमत आहे. म्हैस बघा, दूध किती भाऊ?
तीन तीन
तीन तीन आहे का?
किती चालेल भैया?
तर मित्रांनो तीन तीन लिटर म्हशीला दूध आहे. म्हैस बघा. हो, किती मागत होते ते?
ते मागत होते पन्नास हजार.
पन्नासला मागत होते का? काय अपेक्षा आपली?
पासष्ट हजार.
पासष्टची अपेक्षा आहे का? नंबर आहे मोबाईल नंबर?
मग आहे ना.
बोला.
नव्वद बावीस ऐंशी एकसष्ट चौसष्ट.
शेतकरी का पण का व्यापार?
हा व्यापारी व्यापारी.
व्यापारी का?
हा मग तिकडे तीन आहेत ना.
नेहमी आणतात का म्हशी? बरोबर बरोबर. आणि गाव कोणतं तुमचं?
तरवाड पारवा तालुका.
तरवाडा तालुका तरवाडा. हा बरोबर, तरवाडीचे व्यापारी का? बरोबर, चला. तर मित्रांनो इकडे बघा, तुम्हाला इकडे पण काही म्हशी आहेत, त्या पण दाखवतो आपण. हा मालक आहे का?
दसरे तेव्हा सांगू पाणी टाकीत ते म्हणतो ऐकत
आता यांच्या ज्या दावणीला म्हशी असतात मित्र, यांच्या दावणीला सुद्धा कमी किमतीच्या म्हशी आलेल्या असतात. साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार.
एक रात कहेगा, एक एक पच्चीस कहेगा.
का रे भाऊ मालक
चला मालक या. हिचे काय म्हणता किंमत?
सी
हिची किती किंमत?
एक पाच.
हिची एक पाच आहे का?
जनलेले हे बच्चे.
ही जनलेली आहे, बच्चे आहे का?
हा, हे बच्चे आहे.
हे बच्चे आहे का?
पाच पाच लिटर दूध आहे.
पाच पाच लिटर दूध आहे. एक पाच सांगायची किंमत आहे, व्यवहारात कमी जास्त होईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
बरोबर.
नाही रे भाऊ, किती येवल पाहिजे.
ही गाभण आहे का?
दाखवा.
याची काय म्हणता?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस.
व्यवहारामध्ये होऊन जाईल कमी जास्त.
व्यवहारामध्ये कमी जास्त होणार. किती दिवस बाकी हिला?
अजून दहा दिवस बाकी आहे.
अजून दहा दिवस बाकी. हा, तर मित्रांनो हिला अजून दहा दिवस बाकी. हिची काय म्हणता?
ऐंशी.
हिची ऐंशी हजार.
ऐंशी हजार. साडेपाच पाच लिटर दूध व्यवहारात होऊन जाईल.
हिला साडेपाच पाच लिटर दूध आहे. हिचे ऐंशी हजार रुपये. काय नाव आपलं?
गोरख मोहिते.
नंबर सांगा तुमचा.
सत्त्याण्णव सहासष्ट पंच्याण्णव चोवीस चाळीस.
बरं, व्यवहारात कमी जास्त होणार आहे. हे पण आपली का? या तीन आपले आहेत का?
ही आपली आरा हो मोठी.
चालेल ना, तुमचं पण काढून देऊ ना, तुमचं पण काढू ना.
हा घ्या. त्याचं काय ते आंधळ्या माणसाला घ्या, पण डोळा आंधळा आहे साला यांचा. आंधळा डोळा नको आहे आपला तिथं.
तर मित्रांनो तुम्हाला आपण नंबर सांगितलेला आहे, किमती सांगितलेली आहे तुम्हाला, नंबर पण दिलेला आहे.
नाही तो ही जाईल.
जर कोणाला घ्यायचे असेल संपर्क करू शकता तुम्ही.
हो, आम्ही आम्ही असं सांगा पहिले. हा, आता असं सांगले फायनल.
करा ना काय फायनल सांगितल्या.
तुम्ही बोला.
थोडा म्हैस कुठे नाही जाणार.
बोला. अरे असा मागते रे बाबा, तू का हात दिला ना.
हो भाऊ, नाही हो, त्यांची मजा थोडी करायची.
चालू आहे मित्रांनो, व्यवहार चालू आहे.
म्हैस कुठे नाही जाऊ, म्हैस नाही जावा कुठे, म्हैसीला जाईल.
तर मित्रांनो जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.